लास्ट वीकमध्ये इराण आणि इस्रायल वॉरची न्यूज प्ले आउट होते होत होती मार्केटमध्ये. ऑलराईट, अजूनही ती न्यूज प्ले आउट होते, पण इंटरेस्टिंगचं मार्केटमध्ये एक वेगळंसं नवीन एक वळण मार्केटने घेतलेलं आहे चार्ट्सवरती. ऑलराईट, त्याला आपण कसं रीड करायचं, मार्केटची दिशा या मार्केट या आठवड्यामध्ये कशी असेल. ऑलराईट, ओव्हरऑल मी माझं लार्ज लार्ज कॅपची होल्डिंग्स तीन पटीने वाढवली आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ आणि हा चॅनल शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तास वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, मी कसल्याही प्रकारची पेड टिप्स किंवा फ्री टिप्स किंवा पेड ॲडवायझरी, फ्री ॲडवायझरी किंवा कसले पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस, कसल्याही प्रकारच्या गोष्टी मी चालवत नाही. जर तुमच्याकडनं कोणी माझ्या नावाने किंवा माझा फोटो लावून जर तुमच्याकडनं कोणी पैसे मागत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, मागच्या आठवड्याचा आपण जर चार्ट बघायला गेलो, जेव्हा आपण हा लास्ट वीकचा आपण हा व्हिडिओ डिस्कस केलेला होता की मार्केटमध्ये क्रॅश येणार, सो त्याच्यानंतर मार्केटमध्ये कंटिन्युअसली या कॅन्डलपासून क्रॅश सुरू झालेला होता आणि ओव्हरऑल ती जी न्यूज जी होती ती निगेटिव्हली प्ले आउट होत होती आणि कंटिन्युअसली मार्केटने खालच्या डायरेक्शनमध्ये जाऊन जवळजवळ एकवीसशे सातशे पन्नासचा लो त्यांनी मारलेला होता. ओके, सो आता पण शुक्रवारच्या सेशनमध्ये ही जी कॅन्डल बनलेली आहे, ओके, शुक्रवारच्या सेशनमध्ये ही जी कॅन्डल बनलेली आहे खूपच इंटरेस्टिंग कॅन्डल बनलेली आहे. का ही पहिली मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जर एक चार्ट लॉंग टर्म चार्टवर जर तुम्ही बघायला जाल, ऑलराईट, पहिली गोष्ट तर क्लिअर कट आपल्याला इकडे काय दिसतंय की हा एक ट्रेंड जो बनलेला होता मार्केटमध्ये, ऑलराईट, हा एक जो ट्रेंड अपसाईड जो ट्रेंड बनलेला होता मार्केटमध्ये, ऑलराईट, त्या मार्केटच्या ट्रेंडला जर आपण बघायला गेलो आजच्या तारखेला ह्या ट्रेंडच्या ऑलमोस्ट अप्पर एंडला येऊन मार्केट थांबलेलं आहे. ऑलराईट, हे जरा मी डिलीट करतो, हे जरा दिसतंय ते, तर मार्केटच्या ऑलमोस्ट या अप्पर एंडला येऊन मार्केट थांबलेलं आहे. ओके, या चॅनलच्या अप्पर एंडला येऊन मार्केट थांबलेलं आहे. ओके, सो ह्याच्यावरून आपल्याला क्लिअरली काय दिसतंय की एक पहिली गोष्ट तर सोमवारच्या सेशनमध्ये मार्केट थोडंसं मे बी इकडे काहीतरी साईडवेज राहील. ऑलराईट, या दिशे दिशा जी आहे व्हेरी लाईकली साईडवेज राहील, कारण मार्केटला ह्या चॅनल पट्टीच्या आतमध्ये पहिले येणं गरजेचं आहे. ओके, पण ऍट the same time एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे प्रिव्हियस सपोर्ट जे होते मार्केटचे, हे जे सगळे प्रिव्हियस सपोर्ट जे होते, या प्रिव्हियस सपोर्टला जर बघायला गेलो त्या सपोर्ट लेवलमध्ये टच होऊन मार्केटने एकदम वेगाने रिव्हर्सल दिलेलं आहे.
म्हणजे ह्याचा अर्थ काय, आपण काय समजायचं की जे बुल्स होते, सॉरी जे बेअर्स होते, ते बेअरची सेलिंग जी आहे तिकडे येऊन संपलेली आहे. ओके, आणि बुल्स म्हणाले की पुढे झालं मस्तपैकी आम्हाला या प्रिव्हियस सपोर्टच्या झोनमध्ये मला मार्केट भेटतंय किंवा मला स्टॉक्स भेटतात आहे, तर त्या ह्या झोनमध्ये जाऊन सगळ्या लोकांनी जाऊन बरेच जे लोक आहेत काउंटर ट्रेडिंग जे करतात, नॉर्मली काउंटर ट्रेडिंग म्हणजे काय, फॉलिंग मार्केटमध्ये ज्यांना वाटतं की मार्केट हा बॉटम फॉर्मेशन झालेला आहे, तर त्या लोकांनी इकडे मेजर पोझिशन केलेली आहे. आणि एवढंच नाही तर नॉर्मली काय होतं की जर तशी असेल काउंटर नॉर्मली डोजी विजी बनून जाते, पण एवढंच नाही तर मेजर पुशबॅक आलेला आहे, ते म्हणजे बरेच लोकांनी शॉर्ट कव्हरिंग पण केलेली आहे, ज्यामुळे मार्केटने हायर लेवलवर क्लोज केलेलं आहे. सो इन अदर वर्ड्स आपण म्हणू शकतो शॉर्ट पोझिशन होते ते सगळे क्लोज झाले किंवा ऑलमोस्ट लाईकली बरेचसे शॉर्ट पोझिशन क्लोज झालेले असतील, हे आपल्याला याच्यावर इन्फरन्स करता येईल. आणि सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला दिसतंय की बाबा मार्केटमध्ये एक जे मेजर जे मोठे प्लेयर्स आहेत त्यांनी व्हेरी लाईकली परत कॉन्ट्रा पोझिशन घेतलेली आहे मार्केटच्या अप साईडला प्ले करायला. ओके, आता लक्षात ठेवा मार्केटमध्ये दोन न्यूज सध्या चालूच आहेत. पहिली न्यूज म्हणजे काय, ते इराण आणि इस्रायल वॉरची न्यूज चालूच आहे. ते इराण आणि ह्याच्यावरती अजून एक इंटरेस्टिंग सुंदर गोष्ट म्हणजे बघा, काल मार्केट चालू असताना वाटतं इस्रायलवाल्यांनी इराणवरती मिसाईल फेकली आणि त्याच्यावरती इराणवाल्यांनी काय केलं, ते मिसाईलला उडवून टाकलं, पण त्याच्यावरती मार्केटनी काय रिॲक्ट केलं नाही, कारण इराणनी जी आहे त्यांनी ही न्यूज प्ले डाऊन करून टाकली. प्ले डाऊन म्हणजे काय, मला हे काय, हे काय नुसतं मला मुंगी चावल्यासारखं झालं असं म्हणतात ना, तसं ठीक आहे, मुंगीसारख्यानी मिसाईल फेकली, ठीक आहे, आम्हाला काही जास्त काही फरक पडला नाहीये, त्यामुळे इराण काही जास्त रिॲक्ट करणार नाहीये इस्रायलच्या या अटॅकवरती सो फार. सो त्यामुळे हे मार्केटनी याचं पॉझिटिव्ह घेतलेलं आहे, म्हणून व्हेरी लाईकली असं वाटतंय की ही जी रिकव्हरी जी आलेली आहे त्याच्यामध्ये दिसून येते. आणि सेकंड गोष्ट म्हणजे परत आपले इलेक्शन कायम लक्षात ठेवा, इलेक्शन सीझन आपला जून पर्यंत हा इलेक्शन प्ले आउट होणार आहे. सो इलेक्शनचा ट्रिगर पण मार्केटमध्ये आहे, जिकडे मोदी साहेबांची लाट आहे आणि त्यामुळे मार्केटला वाटतंय की मार्केट मोदी साहेब जिंकणारच आहे. प्रश्न एवढा आहे की किती सीटांनी जिंकणार आहे, त्याप्रमाणे मार्केट रिॲक्ट करेल. ओके, सो मला वाटतंय की ह्या आठवड्यामध्ये मार्केटची दिशा very likely sideways to positive राहील. ओके, प्रिव्हियस टॉपला जाईल की नाही माहिती नाही, पण हे कन्फर्मेशन तेव्हाच येणार जेव्हा ही चॅनल पट्टीच्या परत या रेंजमध्ये नवीन येईल. ओके, आणि आता इकडे एकदा आलं की ही नवीन चॅनल पट्टी फॉर्मेशन ही आता ही जी नवीन जी आहे ती समवॉट नवीन चॅनल पट्टी अशी काहीतरी दिसायला सुरू होईल. ऑलराईट, सो इव्हन खालच्या साईडला जरी मार्केट गेलं तर हा जे प्रिव्हियस जे असतील हे चॅनल पट्टीचे हे प्रिव्हियस सपोर्ट जे असतील ते प्रिव्हियस सपोर्ट्स हे समवॉट इकडे ह्या झोनची ही खालची चॅनल पट्टी आहे ते प्रिव्हियस सपोर्ट बनायला लागतील. आता इंटरेस्टिंग गोष्ट, अजून एक तिसरी गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे मी माझ्या दहा एप्रिलला ऍक्च्युली मी, मी माझे जे पोझिशन जे होत्या दहा एप्रिलला माझ्याकडे अकरा टक्के माझा पोर्टफोलिओ जो होता हा लार्ज कॅप्समध्ये होता.
Okay, eleven percent portfolio माझा लार्ज कॅप्समध्ये होता. पण as of twentieth April, sorry, जेव्हा मी व्हिडिओ शूट करतोय वीस एप्रिल म्हणजे कालच्या सेशनपर्यंत एकोणीस एप्रिलपर्यंत हा पोर्टफोलिओ आता तेहतीस टक्के माझी होल्डिंग सध्या लार्ज कॅपमध्ये आहे. मी लार्ज कॅपचं माझं डेफिनेशन काय आहे की ज्या पण कंपनी, माझं डेफिनेशन म्हणायची गरज नाहीये, पण हे नॉर्मली म्हणजे ब्रोकरचं डेफिनेशन आहे की की दहा हजार करोडच्या वरच्या कंपनीला आपण हे लोक लार्ज कॅप म्हणतात. ओके, पण माझ्या माझं डेफिनेशन लार्ज कॅपचं काय आहे की जी पण कंपनी एक लाख कोटी प्लस मार्केट कॅपची आहे, कारण त्याच कंपनी मी बाय केले आहेत, एक लाख कोटी प्लसच्या मार्केट कॅपच्या कंपनीज आहेत, त्या कंपनीजला मी अल्ट्रा लार्ज कॅप बोलतो. Okay, so in other words माझ्याकडे आता अकरा टक्क्यावर तेहतीस टक्क्यावरती जो गेलेली आहे माझी holding as of now ultra large cap कंपनीची एक लाख कोटीच्या वरती आहे, त्यांच्या आता ओव्हरऑल थर्टी थ्री पर्सेंट माझी होल्डिंग झालेली, म्हणजे तीन पटीने ऑलमोस्ट मी ही होल्डिंग वाढवलेली आहे. आता ह्याच्या मागचं मेन कारण म्हणजे, पहिलं मेन कारण म्हणजे निफ्टीचं हे रिव्हर्सल. ओके, आता निफ्टी रिव्हर्सल प्ले जर आपल्याला करायचं असेल, मला जर निफ्टी रिव्हर्सल प्ले करायचं असेल किंवा चल निफ्टी एक माझी अपेक्षा आहे किंवा एक, एक तीन चार टक्के वाढेल किंवा दोन तीन टक्के जरी वाढलं तर माझ्याकडचे जे स्टॉक्स आहेत, ज्या होल्डिंगमध्ये मी स्टॉक्स घेतलेले आहेत ते व्हेरी लागले, ते पण तीन चार टक्के वाढतील. जर मला तीन चार टक्के जर एका आठवड्यामध्ये जर मला अल्ट्रा लार्ज कॅप वरती भेटत असेल तर प्रॉब्लेम काय? ओके, आणि प्लस दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट, जर मी दुसरे कुठलेही इंडेक्स बघू, okay, mid cap mid cap Nifty जर मी बघू, निफ्टी चुकीचं टाईप केलं, मिड कॅप ते मिड कॅप इंडेक्सेस बघू, तर हे एवढे पळाले आहेत, एवढे पळाले आहेत, समजा जर काही कारणाने ह्यांच्यामध्ये जर मेजर सेल ऑफ जर यायला लागला तर हे एकदम वेगाने पडणार. निफ्टी मे बी एवढ्या वेगाने नाही पडणार, पण निफ्टी मिड कॅप किंवा स्मॉल कॅप जे इंडेक्सेस आहेत ते एकदम वेड्यासारखे पडायला सुरू होतील. ओके, सो त्यामुळे मी ह्यांच्यापासून थोडंसं लांब राहण्याचं मी डिसिजन, कॉन्शियस डिसिजन घेतलेला आहे. आणि मेजर माझा फोकस जो आहे ट्रेडिंगचा जो पोर्टफोलिओ, इन्व्हेस्टिंग सांगत नाही, ट्रेडिंगचा जो पोर्टफोलिओ आहे शॉर्ट टर्म ट्रेडिंगचा, तो आता मी स्लोली अँड स्टेडीली लार्ज कॅपमध्ये मूव्ह करतोय. आणि मे बी येणाऱ्या दिवसांमध्ये ही तेहतीस टक्क्याची होल्डिंग इव्हन पन्नास टक्के पण जाऊ शकते ॲज अँड when मी असे कॅश माझी पोझिशन याच्यावरती लार्ज कॅपमध्ये मी डिप्लॉय करायला सुरू करेन. आता लार्ज कॅपमध्ये पण शोधायचं काय? ऑलराईट, जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी एक लाख मार्केट कॅपच्या वरच्या ज्या कंपनीज आहेत तुम्ही स्क्रीनवर चेकआउट करू शकता. मी बरेचदा हे स्क्रीनिंग विनिंगचे व्हिडिओ याच्यावरती बनवलेले आहे. ओके, पण ज्या पण कंपनीज एक लाख कोटीच्या मार्केट कॅपच्या वरती आहेत त्याच्यावरती तुम्ही एक चेक करा, जो स्टॉक बराच पडलेला आहे, पडून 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 फायनली त्यांनी एक पिन बार दिलेला आहे, पिन बार किंवा असा हॅमर काइंड ऑफ पोझिशन ज्यांनी दिलेला आहे त्या स्टॉक्सवरती रिव्हर्सल मी खेळतोय. ओके, त्या स्टॉक्सवरती मी रिव्हर्सल खेळतोय. इझिली हे लार्ज कॅप तुम्हाला top ten top fifteen company large कॅपचे आहेत तुम्हाला भेटून जातील. Even market cap wise like it is तुम्ही गुगल केलं N S C sorry Money Control Control market cap, okay, top market कॅपच्या हिशोबाने हे केलं, ह्या कंपनीचे टॉप मार्केट कॅप्स जे आहेत त्यांचे सगळ्यांचे जाऊन तुम्ही डेली चार्ट आणि वीकली चार्ट चेकआउट करा. ज्या पण कंपनीच्या डेली किंवा वीकली चार्टवरती जर तुम्हाला पिन बार फॉर्मेशन जर दिसत असेल क्लोजिंग कॅन्डलचं, तर त्या ह्याच्यावरती व्हेरी लाईकली रिव्हर्सल खेळण्यासाठी तो बेस्ट स्टॉक असणार आहे. कारण मेन काय की मार्केटमध्ये ही जी रिसेंट मूव्ह चालू झालेली आहे, निफ्टीमध्ये जी रिसेंट मूव्ह चालू झालेली आहे ती रिव्हर्सलची मूव्ह चालू झालेली आहे. सो रिव्हर्सल निफ्टी बरोबर मला जर प्ले करायचं असेल इन this केस, तर मला रिव्हर्सल कॅन्डलच्या स्टॉक्समध्ये ट्रेड करायला मला आवडेल, कारण ऑलरेडी बरेच पडलेले आहेत. व्हेरी लाईकली पिन बार दिसतो आणि पिन बार जेव्हा आपण बनतो व्हेरी लाईकली त्याची मूव्ह अपसाईडला असते. ऑलराईट, आता तुम्हाला असे कुठले स्टॉक्स भेटत असतील तर डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. आणि जास्तीत जास्त मराठी माणसांनी परत सांगा, लक्षात ठेवा की मार्केटमध्ये थोडंसं कॉशियसली ट्रेड करा येणाऱ्या आठवड्यामध्ये. Okay, direction flat to positive असणार आहे, पण आता इस्रायलवाले आणि इराणवाल्यांची कधी काही मूड बदलते काही माहिती नाही, म्हणून सेफ्टीच्या हिशोबाने लार्ज कॅपमध्ये ट्रेड करण्याचा डिसिजन माझा असणार आहे या आठवड्यासाठी किंवा येणाऱ्या महिन्यासाठी. बिफोर इलेक्शन तुम्ही म्हणू शकता की सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत जोपर्यंत इलेक्शनचे रिझल्ट लागत नाहीये, मला टेन्शन फ्री काम करायचंय, मला फोकस काम करायचंय फक्त लार्ज कॅप्समध्ये. लार्ज कॅप्समध्ये माझी पोझिशन मला ऍड करत राहणार आहे, कारण पडला मार्केटमध्ये तर लार्ज कॅप एवढा पडणार नाहीये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि ज्याला पण वेबिनार जॉईन करायचं असेल आपली फ्री वेबिनार सिरीज डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.